मोठी आणि महत्त्वाची बातमी, मनसे नेते Amit Thackeray विधानसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा मनसे नेत्यांनी व्यक्त केली आहे. पक्षाच्या बैठकीत त्यांनी आपली भूमिका मांडली. सर्वच नेत्यांनी विधानसभा निवडणूक लढावी असं Amit Thackeray यांनी म्हटलंय. दादर माहीम मराठमोळा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून Amit Thackeray निवडणूक लढवू शकतात. दोन हजार नऊ ला मनसेच्या नितीन सरदेसाईंचा दादर माहीम मतदारसंघामधून विजय झाला होता. भांडूप मतदारसंघातील मनसेचे दीडशे कार्यकर्ते भांडूप मतदारसंघामध्ये आहेत. पदाधिकाऱ्यांकडून सह्यांचं राज ठाकरेंना पत्रही देण्यात आलेलं आहे. भांडूपमधून अमित ठाकरेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवा. मराठमोळ्या भांडूप मतदारसंघातून अमित ठाकरेंना उमेदवारी देण्याची पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. मागाठाणे मतदारसंघ हा देखील मनसेचा पारंपरिक मतदारसंघ राहिला आहे. त्यामुळे मागाठाणे मतदारसंघामधून अमित ठाकरेंना तिकीट द्या. दोन हजार नऊचा मनसेचा हा बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी उमेदवारी देण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.